तू बोलतो आता, तू तू बोलतो, तू बोल. गणपती बाप्पा
मोरया.
तू बोल, तू बोल. यो या.
ओयो या.
गणपती आला, गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती आला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्याच्या सगळ्या तयारीसाठी आम्ही, मी आणि मम्मी चाललोय अं, दादरला. सो दादरला फुलपान वगैरे थोडं थोडं घ्यायचं आहे, काय काय सामान ते घेऊ, दादरची शॉपिंग करू आणि मग घरी जाऊन बाप्पांचं आगमन करू. सो चला, आज मजा येणार आहे, कंटिन्यू राहा. सो आम्ही पोचलो आता इकडे आणि इथे तुम्ही गर्दी बघू शकता. हे बघा, हे बघा. आणि ते मम्मी ते बघता मी वेण्या.
वेण्या.
इथं गर्दी आवरी आहे तर काय सांगायचा,
फुलांपेक्षा गर्दी मा- माणसं जास्त.
माणसांची जास्त गर्दी आहे. <laughs> हॅलो, सावरी फुला घेतली आणि खरी मला बनवायला कोणला गुतवशील?
मला बनायला किती जमतील बघ, पटकन होतील मला.
जे ट्रक आहे स्वस्त मजूर भेटले, हमाल भेटले. अ पिशव्या धराला ती ती त्याकड त्याकड पहिली त्याकड बरोबर
खाली ठेव, खाली ठेव.
ठेव त्याच्यानच. या लगेच गाडीने ठेवून येऊ का?
पिशव्या मग तो ओझं होणार.
हा बाई, चल मी तो सगळं गाडीने ठेवून आलो लगेच.
वीस.
सो इथे आपला युट्यूब फॅमिलीचा मेंबर भेटला. हॅलो, काय नाव तुझं? चालेल, छान वाटलं भेटून. सो आता बरीचशी शॉपिंग झाली. चार वेळा मी हे खाली करून आलो गाडीत. मम्मी आपली शॉपिंग करते. आणि आता इकडून आम्ही
रवी भाऊ आहेत.
रवी भाऊंकडून कंटी आणि मुकुट घेतलाय. सो कंटी आणि मुकुट तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, जेव्हा मी बाप्पांना घालेन तो ब्लॉग. हे कंटी आणि मुकुट स्वतः घेऊया.
ते जसे ऑर्डर दिली तशी बनवून देतात.
अच्छा,
आता सध्या त्यांचा माल संपलेला आहे.
हा बाकी ते बाग कंटी वगैरे पण आहेत.
हा, फोटो पण आहेत बघा सगळे, बेबी शॉवरचे पण आहेत.
अच्छा, हा फ्लॉवर ज्वेलरीच्या ऑर्डर्स वगैरे घेतात ते.
गजरे आहेत का दुसरे?
रवी फ्लॉवर म्हणून त्यांचं नाव आहे.
बारीकच आहे ना.
सो आम्ही एक कंठी ऑर्डर दिलेली, सेम टू सेम त्यांनी बनवून दिली आहे. आताच आम्हाला दाखवली पण बॉक्समध्ये आहे. चला आता
Thank you.
Same आहे ना,
मस्त हो, सेम आहे. मी बघितली पण तुम्हाला उद्या दाखवेल.
चालेल. चला, आणि आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. मार्केटमध्ये कधीपासून बरीच आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले, पण हातात शॉपिंगच्या बॅगा असल्यामुळे घेतलं नाही. कशात? एकदम मस्त. या गणपतीना. सो आता संध्याकाळ झाली आणि इकडे तयारी मी तुम्हाला दाखवतो काय काय झालेली आहे. ते मंडप टाकलेला आहे, खाली मॅटिंग आहे आणि हॉलमधले सोफे आणि टेबल बाहेर काढलेला आहे. आणि मदत करायला मला दीप आलाय. मदत करायला आले ना?
हा,
काय मदत करशील?
मलाच नाही माहिती.
मस्तीत मदत करशील का कामात मदत करशील? सो हा, आणि इकडे वहिनी आहेत, मदत करायला आल्या. हा ना. सो आणि इकडे मखर बनवायचं पण काम चालू आहे आणि अण्णा मदत करतायत.
त्यांनीला असं आवडते. मी तुला ते दिवशी बोललो
तो दीप मदत करायला आले की सामानाच्या सामानाच्या खेळायला आले? आणि इकडे अरे तो कुठून बघते. <laughs> ए पाखी, ती सुई आतमध्ये ने. ये आता पडन.
अरे
बघू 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 बघू. वाव, मला कोणतरी सांगत होता मला मामाकडे पटत नाही.
अरे मी तिथे मी
हा तूच बोलत होती. एक मिनिट उभी राहशील.
माझी तू तरी ग. घे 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 घे.
आले आले आले. तिती शेठ काय तिती शेठ आला.
के लाव गो गाडी, आवरा टाइम लागते तुला गाडी लावायला. अरे ती मला लावायला सांगेल वाटतं. काय नाही. अरे ते काय व्हॅलेट पार्किंग आहे का? चला आपण जायचं भूम. चला ये भूम जाऊ. उघड दरवाजा खोल. I, I. So इकडे डिडूने काहीतरी बनवले.
काहीतरी बनवलं. मी बोल मी बोली मी बोली घ्या मला घे.
हम्म, बोल.
Hello guys, hello guys,
Hello guys, कोणाला तरी मामाकडे आवडत नाही आणि कोणाकडे मा कोणाला तरी मामाकडे यायला पण आवडत नाही. इकडे बघून बोल,
मला
तुला आवडत नाही मामाकडे यायला? आणि इकडे डिडूने काहीतरी बनवले बघा,
नको.
बटरफ्लाय. मग काय, सॉरी सॉरी.
उंदीर आहे.
हा तर डिडूने काहीतरी बनवले बघा, उंदीर.
गणपती बाप्पा.
उंदीर काय बनवले या?
इथे गणपती बाप्पा ठेवायचे. मखर नाही, मखर मखर.
फ्रुटी <laughs> फ्रुटी बनवले, मखर बनवले का?
इथे गणपती बाप्पा ठेवायचा.
हा हा डिडू बघा काय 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 बनवत असते.
अख्खा दुपार, अख्खा दुपार लागलाय.
डिडू असं काय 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 बनवत असते. तू काय बनवते का?
मी मी तट्टी बनवते.
तुला फक्त उल्लू बनवता येते बस, बाकी तुला काय बनवता येत नाही. फक्त उल्लू बनवायच्या कामान पास आहे तू. हट.
मामा घे ना मला एक छोटा गणपती त्याच्यात ठेवायला.
हा घेऊ, चल घेऊ चल. आपण आता जाऊया बाप्पा आणायला. सो पण त्याच्या आधी मामा सकाळपासून दमलाय, सो मामा आधी आंघोळ करून येईल. मी फ्रेश होतो तोपर्यंत तुम्ही खेळा.
जा मग.
ओके?
दादा आता जाशील?
हा हा हो, चला चला खेळा तुम्ही तोपर्यंत खेळा.
मी पण दादा रिअली आता जाणार दादा.
सो आम्ही चालू इकडे, पहिले इकडे तर ये. आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. आणि जसं या पोरांना सांगितलं की बाप्पा आणायला जायचंय, आम्ही निघायच्या आधी पोरा गायब. गाडी बाबा गाडी भरली हवीच. सो चला आपण जाऊया आता बाप्पा आणायला. सोबत अप्पू आहे. सो आम्ही आता आलो अं, बाप्पा घ्यायला. काय बाब काय टुटू?
दीदीचा
आणि यांना छोटी मूर्ती पाहिजे.
मला घे ना, माझं मी मकर बनवले ना एवढी
मामा मामा
हम्म
मेहनत.
हे गणपती आहे.
हे बनवले तुम्ही, हे बघ क्लेनी बनवले.
टुटू कोणता पाहिजे तुला?
मला यो पाहिजे.
तो तो देव बाप्पा नाही तो.
यो का?
सो चला आपण बाप्पांची मूर्ती घेऊया. आणि हो घेऊ थांब, घेऊ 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 थांब घेऊ थांब. आणि ते विनायक भाऊ आहेत. भाऊ कसे आहात?
एक नंबर.
<laughs> सो गेल्या वर्षी पण आपण मूर्ती इथे होती आणि या वर्षी पण आपण इथेच मूर्ती दिली. त्या दिवशी मी आलेलो पण तो ब्लॉगच डिलीट झाला माझा.
बाप्पा बाप्पा
तो ब्लॉगच, हा दुसऱ्या दिवशी ब्लॉग टाकायचा होता, सगळे फुटेजेस डिलीट झाले आणि मध्ये तो गॅप पडलेला. सो आपण आपली मूर्ती तिथे रेडी आहे.
हे बघ मामा, तिथे बघा किती कलरफुल तिथं बाप्पा पण ठेवले.
हम्म. आप आपले आपली आपण कोणता बाप्पा घ्यायचा?
अं, यो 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 यो
तो तो
कोणता घ्यायचा तिथू?
यो यो
तो तो
कुठे देव बाप्पा?
ए ए, नको रे नको रे टायगर.
नको बिरू. कुठे कुठे देव बाप्पा कुठे?
तो
आई नाही सीधा झाला मेहंदी पण काढायची.
यो. <laughs> बाप्पा
बाबा काढायची.
हात नका लावू.
आरती बघू काय.
काय देतू काय?
बाप्पा सुगडे कर सुगडे कर सुगडे कर बा बा तो
ये. आज आणि दुसरा कोणता घ्यायचा?
माझा वाला
हा, इथे खूप सारे देवबाप्पा आहेत ना.
ए, पडू
हे हात नका लावू, हात नका लावू.
पडल
आणि देवबाप्पा घ्याल तर मग ती देवबाप्पाची पूजा वगैरे करायला लागेल का? आरती बोलता येते? गणपती बाप्पा. हा, घ्यायला लागेल वाटतं. मग घ्यायचा तू तू बाप्पा. हा,
यो पण घ्या, यो पण घ्या.
घेतला म्हणजे घेणार.
वाव.
हे पिशवी काढू. बाप्पाला घालणं वाटेल. तू लोनली मी कोण सगळे ना बाप्पाच्या तोंड बघितलं पोरांनी.
रुमाल नाही आणला का? आणला ना.
आपण मोठ्या बाप्पा सारखं का नाही केलं तरी नो प्रॉब्लेम. आउट. मामा रुमाल आहे. मामा रुमाल आहे.
हम्म, हो.
रुमाल.
गणपती बाप्पा.
मोरया.
आवाजच नाही आला. गणपती बाप्पा.
मोरया.
आता मोठा आला.
दात दात येईल आपला निघून.
तुझे असे पण पडणारच आहेत आता.
माझ्या बहिरेच होणार आहे आता गाडी
या
दीदीचा कसा पाडलेला मी टिचकी मारून दात आला तुझा, टिचकी मारून दात पडला.
इथं बहिरे होणार. ए, हे थांब. जा, घुस.
मी पर्पल मध्ये घालणार आहे मला वाटतंय.
बोल ना.
गणपती बाप्पा,
मोरया!
गणपती बाप्पा.
मोरया! याद बघ आवाज येतो.
तू बोल, तू तू बोल, तू तू बोल. गणपती बाप्पा. एका असताना माझ्या बाबूला नाही ना. तू बोलतो आता, तू तू बोलतो, तू बोल. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया!
तू बोल, तू बोल. यो या.
ओय ओय या.
लाज करे.
ते मामाला असं नको. गणपती बाप्पा.
मोरया!
तू तू बोल, बोल. गणपती बाप्पा.
बोल बोल.
घ्या, पूजा करून घ्या.
करायचे.
तू कसं
मामा आम्ही पार्वती आणतो पार्वती.
घ्या ना.
गणपती बाप्पा
आपली
मोरया.
मोरया!
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया!
अगरबत्ती नाही आणली, पूजा करा. पूजा.
नारळ.
बाप्पाला करंट लागला.
कसा काही काही पण बोलते.
आता काय?
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया! गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया!
मोरया.
काय?
गणपती बाप्पा.
मोरया!
माझी किती मंडळ दिले?
ती पण हा.
आपला आपली
हम्म? हम्म?
चला सगळ्यांना.
हळूहळू.
सावकाश घ्या, सावकाश घ्या, इकडे घ्या.
गणपती बाप्पा.
सगळ्या हात नका लावू, एकानेच पकडा.
मी पकडते, माझा आहे.
हा या.
अरे अरे हळू त्या साईडने.
अरे सोडा.
तिकडे एका एक एकानेच पकडा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
मी पण पकडते.
गणपती बाप्पा
तू अरे त्यामुळे तिकडे
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
अरे याला काय. सो आम्ही बाप्पा घ्यायला आलोय कोंबडपाड्यामध्ये. हे बघा, श्री साई विघ्नहर्ता कला मंदिरमध्ये विनायक भाऊंकडे. सो इकडूनच आम्ही मूर्ती घेतलेली आहे. हा बाप्पा, तुला बाप्पा दिसतो सगळीकडे.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
मोरया.
गाईज, माझा बाप्पा बघा केवढा क्यूट आहे.
हम्म हा गेट. तुझा ब्लॉग तो कुठे चालले? हा शाबाश.
नथिंग.
चल चल चल, नंतर घेऊ तू, नंतर घेऊ. ते विनायक मामाला बाय बाय कर.
चला चला चला.
बाय.
दीदी
मी मटण झाले.
दीदी
चला. आणि हा टुट्टू शेटनी ब्लॉग पकडलेला आहे.
मी व्हेज आहे बाबा, मी काय.
मी दिसत नाही त्याच्यात. हा आता दिसतो. चला
बाबा.
चल चल बस चल बस चल बस चल बस चल, सोड ना.
काय केलं?
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे इकडे येऊन चप्पल घाल ना तू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे बोलत ना तुम्ही.
बाप्पा
आताच टाकतील
ये तिथे जावा पाठीमागे जाऊ दे मी.
मोबाईल घातला ना.
सो चला आता आता जाऊया घरी. गाडीत सगळे आता जयघोष करतील. गोंगाट, खरा गोंगाट दाखवतो तुम्हाला गाडीत आता. कारण दोन मूर्त्या घेतल्या.
बाबूचा बाप्पा,
डिडूसाठी, डिडू सोनासाठी बालमूर्ती घेतली. आणि ती मूर्ती बघितल्या बघितल्या पण सगळ्यांना आवडलेली.
बाबूचा बाप्पा, बाबूचा बाप्पा,
हा चला
ये मामा.
पाठीमागे जा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. एक रुपये का चिंगम. गणपती बाप्पा सिंगम.
आई
एक रुपये का चिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की एक रुपये का चिंगम.
मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा सिंगम. एक रुपये का चिंगम. गणपती बाप्पा सिंगम. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
एक रुपये का चिंगम. गणपती बाप्पा सिंगम. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
छे सात आठ.
बाप्पा हमारे साथ.
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. आला रे आला. गणपती आला. आला रे आला. गणपती आला. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन. आला रे आला. गणपती आला. आला रे आला.
असं कसं बसलं?
मम्मी माझा आवाज बसला.
आणि इकडे काय करते? आता मला पाटण लागेल.
मला पण.
परफेक्ट. हे बघ आपू बसला रिडू सर. आता बोला ना गणपती बाप्पा मोरया बोला.
गणपती बाप्पा मोरया. मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
एक रुपये का चिंगम,
गणपती बाप्पा सिंगम,
एक रुपये का चिंगम,
गणपती बाप्पा सिंगम.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, आला रे आला,
गणपती आला, गणपती आला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
बापू, बाप्पा कुठे आपला? कुठे बाप्पा?
गणपती बाप्पा तू मोरया बोल.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया बोल रे दीप बोल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, गणपती आला, आला रे आला,
अरे वजन.
आला रे आला, गणपती आला, गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
आला रे आला, आला रे आला, एक दोन तीन चार,
गणपती आला, गणपती आला. गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन.
बस बस बस. बस.